मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका भन्नाट आणि तुफान चर्चेत असलेला ए I chatbot बद्दल. ग्रोक A I हा चॅटबॉट सध्या जबरदस्त ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही चॅट जीपीटी, गुगल बार्ड यांच्याबद्दल ऐकलंच असेल, पण ग्रोक काही वेगळंच आहे. हा फक्त माहिती देत नाही, तर त्याचा एक ॲटिट्यूड आहे. चला तर मग जाणून घेऊयात ग्रोक बद्दल सविस्तर, जो Elon musk आणि एक्स ए I कंपनीने विकसित केला. मस्क यांना ओपन ए I आणि गुगलच्या चॅटबॉट्सला टक्कर द्यायची होती आणि त्यातूनच ग्रोकचा जन्म झाला. ग्रोक हा सर्वसामान्य चॅटबॉट नाही, तो वेगळ्या पद्धतीने संवाद साधतो. तो विनोदबुद्धी, सार्कॅस्टिक आणि थोडा हटके उत्तर देतो, म्हणूनच अनेक लोकांना तो आवडतो. या ग्रोकची सध्याची नवीनतम आवृत्ती म्हणजे ग्रोक थ्री. यात काही भन्नाट वैशिष्ट्य आहेत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे डीप सर्च. हा फीचर ग्रोकला इंटरनेटवरील ताजी आणि अद्ययावत माहिती शोधण्यास मदत करतो. दुसरं म्हणजे थिंक मोड. हा मोड अधिक सखोल विचार करून उत्तर देतो. आणि तिसरं म्हणजे creative writing and coding. Grok कविता, कथा, रिपोर्ट्स आणि अगदी कोडही लिहू शकतो. ग्रोक आधी केवळ काही निवडक युजरसाठी उपलब्ध होता, पण आता तो भारतासह अनेक देशांमध्ये आणण्यात आलाय. त्यामुळे भारतातील ए आय प्रेमींना आणि टेक्नॉलॉजी उत्साही लोकांना आता ग्रोकचा वापर करता येईल. Elon musk यांच्या एक्स म्हणजे जे पूर्वीचं ट्विटर या प्लॅटफॉर्मवर हा उपलब्ध आहे. त्याला थेट एक्सच्या वेबसाईट किंवा ॲपमधून वापरता येतं. याचा अर्थ असा की आता भारतातील युजर्सही ग्रोकच्या अद्वितीय संवाद शैलीचा आनंद घेऊ शकतात. या ग्रोकचा वापर तुम्ही अनेक गोष्टींसाठी करू शकता. उदाहरणार्थ ताज्या बातम्या आणि माहिती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर निबंध, कथा आणि रिपोर्ट्स लिहिण्यासाठी तुम्ही या ग्रोकचा वापर करू शकता. त्याचबरोबर कोडिंग आणि टेक्निकल मदतीसाठी आणि गंभीर आणि हलक्या फुलक्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी सुद्धा ग्रोकचा वापर करू शकता. ग्रोक हा इतर ए आय पेक्षा जरा वेगळा आहे, कारण तो संवाद साधताना एकदम ह्युमन लाईक वाटतो. मित्रांनो, ग्रोक A I हा एक भन्नाट प्रयोग आहे आणि भविष्यात तो आणखी प्रगत होईल. तुम्ही याचा विचार केलाय का? तुम्हाला तो कसा वाटला? आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच टेक अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या माहितीसह. धन्यवाद.